नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री दहा नंतर व उद्या चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील मित्रांनो अठरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे मित्रांनो. विदर्भामध्ये तसेच मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये कळवा. व तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. मराठवाड्यामध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व उद्या चोवीस जूनला या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज रात्री मित्रांनो दहा नंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण, पाथर्डी या ठिकाणी अहमदनगर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच बीड, गेवराई, माजलगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आज आपल्याला रात्री दहा नंतर पाहायला मिळते मित्रांनो. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी पुसद, वाशिम, हिंगोली, जिंतूर, जालना या या भागामध्ये या तालुक्यांमध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री दहा नंतर पाहायला मिळतोय. तर मित्रांनो प्रामुख्याने विचार केला तर छत्रपती संभाजीनगर व अहमदनगर जिल्ह्यातील काही भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतो. आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी पैठण, छत्रपती संभाजीनगर, पाथर्डी या भागामध्ये अक्षरशः नदी नाले एक होणार आहे. ढगफुटी सदृश पाऊस आज रात्री आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये देखील आज विदर्भातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा धुमाकूळ असणार आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला या संपूर्ण जिल्ह्यामध्ये विदर्भातील मित्रांनो आपल्याला आज ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मित्रांनो धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आज आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण बघू शकताय धुळे, जळगाव या जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय मित्रांनो. तसेच या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, इगतपुरी, वाडा या संपूर्ण नाशिक व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर कमी झालेला आहे. तसेच कोकणपट्टीला देखील आपल्याला पावसाचा जोर कमीच पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला आज रात्री दहा नंतर उद्या चोवीस जूनला या ठिकाणी विदर्भ तसेच या ठिकाणी खानदेश व उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये या जिल्ह्यामध्ये संपूर्ण आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, बीडचा काही भाग याच भागामध्ये आपल्याला मराठवाड्यातील भागामध्ये पाऊस पाहायला मिळतोय. लातूर व धाराशिव जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण अशाच प्रकारचे ताजे व नवनवीन अपडेट पावसाचे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.